मित्रांनो, आता 10वी 12वीच्या परीक्षा संपल्या, आता पुढे काय करायचं याचा विचार तुम्हाला करायला हवा. पहिले तर तुम्ही परीक्षेत काय लिहिलं याचा विचार आता करू नका. तुम्ही जे लिहिलं असेल त्या पद्धतीने तुम्हाला फलश्रुती मिळणार. सुट्टीमध्ये डेली रुटीन बदलतात, उठण्याची झोपण्याची वेळ बदलते, आपण आळशी बनतो, आपला अमूल्य वेळ आपण सोशल मीडियावरती घालवतो. म्हणून आपल्या जो असलेल्या फावल्या वेळेचा आपण सदुपयोग करायला पाहिजे. यासाठी वेळेचे तंत्र समजून घ्या. काहीतरी नवीन शिकण्याचा सतत प्रयत्न करायला पाहिजे. यासाठी निरीक्षणात सातत्य ठेवा व तुमचं जेथे कौशल्य आहे ते तुम्ही सुधारण्यास प्रयत्न करावा. आता जर आपण बौद्धिक मेहनत केली तर भविष्यात आपण कमी काळ श्रम करू आणि जास्त आराम करू. आता वेळ आली आहे आपल्या करिअर निवडण्याची, करिअरचा विचार करण्याची. यासाठी तुम्हाला एक कागद पेन हाती घ्यायचा आहे आणि त्यावरती तुमचे गोल्स लिहायचे आहे जे तुम्हाला अचीव करायचे आहे. कृपया लक्षात घ्या की आता तुमचे पहिलीपासूनचे पुस्तकाचं वाचन तुम्हाला करायचं आहे. गतकाळातील स्मृतींना उजाळा देण्यासाठी हे वाचन तुम्हाला करायचं आहे. आणि यात तुम्ही पाहू शकता आपल्या कशा कशा प्रकारचे अभ्यासक्रम होते याची मला आठवण येईल. आणि पुस्तकं तुमचं वाचन झाल्यानंतर गरजू विद्यार्थ्यांना तुम्ही देऊ शकता. आता परीक्षा संपलेली आहे, मेंदूवरचा ताण सैल झालेला आहे. सुट्टीची मौज लुटा. सोशल मीडिया किंवा इतर कामासाठी वेळ न घालवता निसर्गरम्य स्थळास भेट देऊ शकता. एका चांगल्या पर्यटन स्थळाला भेट द्या किंवा सहलीची योजना आखा. हा कार्यक्रम पुन्हा घ्यायचा की नाही हेही जरूर आपल्या या कमेंट्समध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया इंटरेस्टिंग अशाच व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचे काही स्पेशल मोमेंट्स.